हॅलो मित्रांनो, आपलं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, तुम्हाला आता मी पहिल्या माझ्या म्हणजेच आधीच्या ब्लॉगमध्ये दाखवलंच की मी एक ट्री हाऊस बनवलेला आहे. तर त्याच्यावरती आता छप्पर बांधायचं आहे आणि आता मी जरा अपग्रेड केलेला आहे. आणि ते माझ्यामुळे बघू शकता, एक निसन पण बनवायला लावलेली आहे. आता जरा चांगली निसन मजबूत बनवायची आहे आणि माझा ट्री हाऊस बनल्यावर तुम्हाला दाखवतोच. तर चला आता बनवूया. तुम्ही आता इथे बघू शकता, दोन अशा दांड्या बांधलेल्या आहेत. मी आता तिसरी बांधायला लावलेली आहे आणि खूप मजबूत आहे. माझा वजन घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर बांधून घेऊया. मित्रांनो, बघू शकता, एक रशी बांधून झालेली आहे. अशा प्रकारे आता इकडून पण बांधून घेऊया आणि पूर्ण सीडी बनवून घेऊया चांगली मजबूत. नाही, ते बघू शकता, सीडी बनवून झालेली आहे. हर्षल, जरा चढून दाखव किती मजबूत झालेली आहे. बघू शकता किती मजबूत झालेली आहे सीडी. तर मस्त आपण ट्री हाऊसवर पण जाऊन बसू शकतो. नाही, इथे बघू शकता, असं आमचा ट्री हाऊस आहे. इथे आता चिंध्यांना चिंध्या पडलेल्या आहेत, कारण याला अपग्रेड केला होता आणि ह्या दांडल्याला असा लावायचा आहे आणि ते छप्पर बनवायचं आहे, त्यामुळे इथे पण एक डांबा लावलेला आहे. तर चला, छप्पर बनवल्यानंतर भेटूया. मित्रांनो, फायनली आता कधीपासून मेहनत करण्यानंतर आता छप्पर बनवून झालेलं आहे, तर तुम्हाला दाखवतो आता. मित्रांनो, बघू शकता, असं तिल्यांच्या अशा दांड्या आहेत, त्यांच्याने केलेलं आहे छप्पर. आणि इथे बघू शकता किती मस्त बसायला आहे. इकडे रेलिंग लावलेली आहे, कारण कोण पडला नाही पाहिजे. आणि आम्ही जरा इकडे अशी जागा जरा खुली ठेवलेली आहे, कारण इथून मस्त व्ह्यू येतो. मित्रांनो, आता रात्र पडलेली आहे, तुम्ही बघू शकता माझ्या मागे. आता मम्मी आणि पप्पा वाड्याला गेले होते, तर आत्ता रात्रीचे आलेले आहे. तर ते काय सामान आणलेलं आहे आणि कपडे वगैरे आणलेले आहे, ते तुम्हाला दाखवतो आता. आणि मित्रांनो, लवकरात लवकर मी आता स्कूल ट्रिपमध्ये कोकणला जाणार आहे, तर तुम्हाला कोकणचे पण ब्लॉग बघायला भेटतील. बघू शकता, एवढा सामान आणलेला आहे इथे. आणि याच्याबरोबर फक्त 20-20 रुपयाचे दोन ग्लास दिलेले आहेत गिफ्ट म्हणून. आणि <laughs> इथे बघू शकता, दादा बसलेला आहे इथे. आणि आम्ही इथे कॅरम आता खेळत होतो. तुम्ही माझा मागचा ब्लॉग बघलाच असेल, आम्ही कॅरम घेतला आहे. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. माझा ब्लॉग आवडला असला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.